तर मित्रांनो धुळे बाजार ते झालेला व्यवहार तुम्हाला दाखवतो. जोडी गेलेलीच आहे, एकच नंबर आहे. तर मित्रांनो भाऊ कितीला गेली रे?
ती एकाहत्तरला.
एकाहत्तरला. कामाला वगैरे कशी होती दादा?
कामाला गॅरंटी.
सर्व कामाला गॅरंटी आहे का? दाताला वगैरे कशी होती ती?
करतात दोन्ही बी.
करदात होती का दोन्ही? भाऊ व्यापारी ना?
व्यापारी.
भाऊ नाव नंबर दे ना एक वेळेस तुझा.
माझं नाव किरण राज चौधरी.
चौधरी. हा नंबर दादा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
व्या तर मित्रांनो धुळ्याचे व्यापारी आहे, तुम्ही बघू शकता आपल्या खानदेश भागातील, बागलान भागातील. तर याच्यावरती तुम्ही धुळ्या मार्केटाशी बी कॉन्टॅक्ट करू शकता. एकच नंबर जोडी होती, व्यवहार झालेला आहे जोडीचा. तर व्यापारी इतर व्यापाऱ्यांशी बी दावण तुम्हाला दाखवली आणि शेतकऱ्या जोड्या पण दाखवल्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो ही जोडी बी तुम्ही बघू शकता, एकच नंबर गावरानमध्ये हाईट वगैरे जोडी. नमस्कार दादा. भाऊ नमस्कार म्हटलं.
नमस्कार दादा.
काय सांगितलं भाऊ जोडीचे?
ते सांगायला सत्तर हजार आहे दादा.
सत्तर हजार आहे का?
हो हा मावडी आहे दादा प्युअर.
गावरान मावळे का हे? हां दादा, कामाला वगैरे कसे चालू आहे रे?
संपूर्ण कामाची गॅरंटी देऊ दादा, आकलून पैसे.
हाकलून पैसे का?
हो
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी दादा. हो निखिल पाटील म्हणे कोणी पण ओळख दिला आपल्याला.
व्यापारी का आपण? निखिल पाटील. नंबर काय दादा तुझा?
माझा मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट नव्वद अकरा नव्याण्णव.
नव्याण्णव. दादा पुढं ना थोडी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जोडी एकदम चप्पल आहे. आता सध्या ते काय ऊस तोडीचं लागते, ते एकच नंबर चालेल काही गाडी गाड्याला.
हा सांगायला सत्तर आहे दादा, बासष्टला द्यायचे पाहिजे.
बासष्टला फायनल द्यायचे आहे का? धन्यवाद भाऊ.
जाऊ दे एकोणसाठ आधी जाऊ दे दादा, तुला सांगेल फक्त.
मित्रांनो व्यवहार बघा, तुम्हाला प्रॉपर दाखवला, त्याचे दाता वगैरे बोललो तुम्हाला व्हिडिओमध्ये. किती होतं काम, व्यवहार चालूच होता, व्यवहार थोड्यावरनं बाकी आहे.
मी सांगा नऊ एकसष्ट. त्या काय बी सांगा. दादा हजार रुपये भाडं सोडले, एकोणसाठ धरले. नाही बापू. हो भाऊ. काय नाही बापू काय शिकित काय काय शिकित उठाने बापू आहे
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही व्यवहार.
आते बदरे हो.
तर मित्रांनो जोडी गेलेली. तर मित्रांनो गावराने मावळे गेले. कितीला गेले दादा?
ते साठला दिले दादा.
साठला दिले का? मित्रांनो तुम्हाला तुम्हाला दाता वगैरे एकदम साठमध्ये व्यवहार झालेला.
हो फक्त साठला देऊन दिले.
भाऊ व्यापारी आहे, तुम्हाला मी धुळ्याचा एकदम नंबर जोडी गेलेली आहे, पण तुम्ही बघू शकता थोड्यावर व्यवहार बाकी होता केव्हांचे. नमस्कार काका, कुठले काका तुम्ही?
आम्ही अंबडनर मारो.
अमळनेर. तर मित्रांनो धुळ्या मार्केटामध्ये अमळनेर वगैरे. काका दाताला वगैरे कसे होते ते? सगळं बघितलं गेलं दाताला वगैरे. व्यवहार कॅशमध्ये? कॅश कॅशमध्ये आकलून पैसे का दादा?
नाही आकलून पैसे दादा. हो आठ दिवसाने पैसे.
मित्रांनो आठ दिवसात पैसे.
आज फक्त पाच रुपये बे नाही त्यांचं फक्त बस.
तर मित्रांनो तुम्हाला धुळे मार्केटमध्ये बघू शकता एकदम आकलून बेणं वगैरे नंतर पैसे दिले तरी चालतील. जोडी वगैरे तुम्ही बघू शकता, भाऊने एकदम गॅरंटी वगैरे मध्ये जोडी दिलेले व्यापारी भाऊ. तुम्हाला मी आजचा पूर्ण धुळे बैल बाजार दाखवला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो हे धुळे बाजारातली जोडी तुम्ही जोडी बघू शकता, एकच नंबर आहे.
नमस्कार भाऊ, काय सांगितले जोडीचे?
त्यांचे एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. दाताला कशी होती रे दादा?
चार दात सहा.
चार दात सहा दात होती का? कामाला वगैरे दादा चालू आहे का सगळ्या कामाला?
सगळ्या कामाला चालू.
सांगायला एक सांगायचे मित्रांनो, व्यवहाराला कमी जास्त होऊन जाणार. जोडी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दाताला वगैरे बी भारी आहे. बाजार थोडा मंदीचा म्हणून जोड्या बऱ्याचशा उरलेल्या आहे आजच्या. मित्रांनो ही जोडी पण तुम्ही बघू शकता, जोडी एकच नंबर आहे. भाऊ ए भाऊ नमस्कार, काय सांगितलं दादा हिचे?
ऐंशी हजार रुपये
ऐंशी हजार रुपये. दाताला कशी होती रे दादा ही?
पुरे.
पुरे झाले का? कामाला वगैरे चालू होते का?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या विचार
आज बा माल बराच आलेला भाऊ बाजारात, का बरं रे? कारण काय एवढा माल थांबायला तरी?
थोडी मंदी आहे.
मंदी चालू आहे का थोडी? मित्रांनो तुम्ही बघू शकता, शेतकरी का भाऊ? बाजारात थोडी मंदी आहे, पण शेतकरी बैलजोडी दाखवतो तुम्हाला. इतर जोड्या बी आज बाजार फुल भरलेला आहे. बाजारात पूर्ण एकदम बैलजोड्या आलेला आहे. इकडे या बी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. बघा. नमस्कार काका, व्यापारी का काका? काका काय सांगितलंय या जोडीचे?
जोडीचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. दाताला वगैरे कशी होती काका ती? करदात आहे का? करदात होते का? मित्रांनो तुम्ही बघू शकता करदात आहे. जोडी एकच नंबर, हायटेड वगैरे, कामाला वगैरे सर्व चालू आहे का? चाल चाल. मारक्या बशाची बोली पण. काका आज जरा बाजार काय मंदीचा आहे का थोडा? आज थोडा ढिल्ला आहे का? तर मित्रांनो बाजार थोडा ढिल्ला आहे. बाजारात बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहे. गावरांपासून तर तुम्हाला खिल्लारीपर्यंत टोटल भेटेल तिथं. आज आजचा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवतो. धुळे बैल बाजारामध्ये बघू शकता तुम्ही, एकच नंबर गर्दी आहे टोटल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजून व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तर बैलांच्या जोड्या पण दाखवतो आणि त्यांच्या किमती वगैरे पण सांगतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आजचा पूर्ण उरलेला माल आहे, तसा की थोडा लेट झाला व्हिडिओमध्ये, पण तुम्ही बघू शकता आज पूर्ण बाजार थोडा मंदीचाच वाटतोय, जेणेकरून आणि बाजारात एकच नंबर जोड्या पण आलेला होता आणि बाजार फुल भरलेला होता आजचा धुळे बैल बाजार. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो मी तुम्हाला आजचा धुळे बैल बाजार दाखवतोय. तर मित्रांनो धुळे बैल बाजार बघू शकता, बाजार फुल मंदीचा वाटतोय. बाजारात बऱ्याचशा जोड्या आज उरलेल्या आहे. बाजार बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी पूर्ण आज आजचा माल दाखवला, मालच्या किमती वगैरे बी दाखवतोय मित्रांनो. बाजारात फुल बैल आलेले, पण बाजार पूर्ण मंदीचा आहे आज. आपण जोड्यांच्या किमती वगैरे जाणूनच घेऊ. भाऊ आपली का रे
सोनगिरणी नाही आपण
सोनगीरची का?
मला गरीब आहे का धर ना.
मित्रांनो तुम्ही बघू शकता सोनगीरचे बैल एकच नंबर आहे.
हो धर ना रे व्हिडिओ.
राम राम भाऊ, काय सांगितलं भाऊ यांचे? दादा काय सांगितलं रे यांचे? यांचे आहे का? दाताला वगैरे कसे होते रे दादा ते?
करदात आहे.
करदात होते का? काय किंमत सांगितलं काका त्यांची?
एक एक्केचाळीस.
एक लाख एक एक्केचाळीस. मित्रांनो तुम्ही बघू शकता एक एक्केचाळीस सांगायचे त्यांच्या व्यवहाराला बसलं की कमी जास्त होऊनच जाणार, पण जोडी म्हणजे जोडी एक नंबर. मित्रांनो व्हिडिओ तरी लेट बनला आहे पण बाजार पुरा मंदीचा आहे, तुम्ही बघू शकता. बाजाराच्या काही जोड्या उरलेल्या आहेत त्या दाखवतो तुम्हाला. आज मी बाजार थोडा मंदीचाच होता, तर तुम्ही बा बघूया सगळं शकता. गावरानी मावळे वगैरे बल्लभ जोड्या बऱ्याचशा उरलेल्या आज. तुम्हाला आजच्या म्हणजे काही जोड्या वगैरे उरला आहे, बाजार थोडा लेट झालेला आहे मी. इकडे हे बी बघू शकता तुम्ही. हो नमस्कार, काय सांगितलं भाऊ जोडीचे? दादा काय सांगितलं दादा जोडीचे?
जोडीचे सांगायला ऐंशी द्यायला सत्तर पर्सेंट.
ऐंशी रेकी सत्तर. दादा दाताला वगैरे कसे होते रे?
दादाला पूर्ण आहे भाई,
पूर्ण होते का? कामाला वगैरे चालू आहे सर्व?
पूर्ण काम बडी गॅरंटी.
हां भाऊ थोडे पुढे होणार दादा, हो ना हो ना दादा थोडे. मित्रांनो जोडी बघू शकता, जोडी एकच नंबर हायटेड वगैरे. आपण ऊस तोडी वगैरे एक नंबर वापरू शकता जोडी. भाऊ नंबर बोल ना, नाव नंबर एक
गाव बंटी धनगर, गाव आडोट.
नंबर.
मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव पंचवीस एकोणसाठ एक्क्याऐंशी.
मित्रांनो नंबर वगैरे दिला, जोडी बघू शकता तुम्ही. आजच्या जे काही शे शेतकरी ऊस तोडीच्या व्यापाऱ्यांना जे काही लागती बैलगाड्या वगैरे, तर बैलगाड्या वगैरे वडायला एकच नंबर जोडी. तुम्हाला इतर जोड्या बी दाखवतो मी गावरांमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला इथं गावरानी बी बरेचसे बघायला भेटेल बाजारामध्ये आणि इतर बी वगैरेसे बघायला भेटेल, तुम्ही बघू शकता. पूर्ण धुळा बैल बाजार दाखवतो आजचा व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
पैसे नाही बाबा, दे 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 रे जाओ.
मित्रांनो जोडीचा व्यवहार चालूच आहे इकडे, तुम्ही जोडी दाखवतो मी तुम्हाला.
मी पाठी पडा नको, जाऊ दे. मी देऊ मी देऊ मी देऊ चाल, मी ठोक काय नाही तो ठोक
मित्रांनो व्यवहार झालेला आहे त्याचा, थोड्यावर व्यवहार बाकी आहे.
पैसा घर पैसा पैसा घर माहित मी दिसू पेमेंट वय पेमेंट दिसू तो बरोबर ऐकले तू माणूस पैसा नाही टिकाऊ तू ऐकले तू ऐक मी काय म्हणा नाही अरे तू ऐकले रे मला
तुम्ही बघू शकता मित्रांनो व्यवहार जमायसारखा जमलेला आहे, थोड्यावरनं बाकी आहे,
पैसा आता कोणी चालत नाही का टेन्शन नाही राहत. तुला इमानदारी दिला ना का तू दिला ना इमानदारी
थोड्यावरनं व्यवहार एकदम पाचशे रुपयावरनं व्यवहार आहे.
तू ना काय म्हणून
तर मित्रांनो झालेलाच आहे.
दादा.
आता के मन ऐकले तू तू पाचशे पडेल नाही येशी ऐकले.
गावरानी मावळे मित्रांनो व्हाईटमध्ये तुम्ही बघू शकता. यांचा व्यवहार चालू होता, तुम्ही बघू शकता. भाऊ दाताला वगैरे कसे होते रे? करदात होते का? दिले का काका? थोड्यावरनं चालू आहे का? करदात होते का भाऊ? करदात आहे का? कामाला वगैरे सगळं चालू आहे का दादा? हाकलून पैसे का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दाताला वगैरे ते बघता ते करदात होते, हाकलून पैसे, त्याचा व्यवहार चालू होता, थोड्यावरनं बाकी होता. भाऊ नमस्कार दादा, काय सांगितलं भाऊ खिल्लारीचे? पासष्ट हजार रुपये. दाताला वगैरे कसे होते रे दादा? एक दोन एक चार होते का? मित्रांनो बघू शकता तुम्ही, तुम्हाला इथे धुळ्या बाजारात सर्व प्रकारच्या जोड्या बघायला भेटतील. इकडे याचा व्यवहार चालूच होता, तुम्ही बघू शकता. थोड्यावरनं बाकी होता. तुम्ही जोडी बघू शकता, गावरानी एकदम लालमध्ये, पावरे बैल म्हणतात त्यांना. व्यवहार झालेलाच आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता. काका दिल्या गेले का? कितीला गेले? एक्केचाळीसला. लाल गावरान आहे का? बैला बघू शकता तुम्ही, एक्केचाळीसला दिल्या गेलेले मित्रांनो. किती दात होते काका? दाताला वगैरे कसे होते ते? सहा सहा दात होते का? दांड्याचे मित्रांनो सहा सहा दातच होते दोघं. गॅरंटी वगैरे सर्व दिलेले त्यांचे. मित्रांनो बाजार थोडा मंदीचाच आहे, आपण विचारूच व्यापाऱ्यांना, पण व्यापाऱ्यांनी जे काही आणलेले होते या दावणी, त्या दावणीवर आपण भेट घेतली, बघू शकता तुम्ही. इथून तर तिथून पूर्ण आज दावण भरलेलीच आहे. जोडी पण इकडे तुम्ही या जोड्या पण बघू शकता. आजच्या तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवतोय, तर आपण व्यापाऱ्याशी भेट घेऊच नक्की आज तर त्याच्या टॉप.
हॅलो,
नमस्कार भैया, काय सांगितले यांचे?
नमस्कार नमस्कार. त्यांचे पंच्याण्णव सांगायचे.
पण तर मित्रांनो व्यापारी आहे. बाजार कसा आहे थोडा थोडा मंद आहे का?
थोडा मंद आहे बाजारात.
तर यांचे काय सांगितले?
पंच्याण्णव सांगायचे.
दाताला वगैरे कसे होते?
सहा सहा जाते दोघं.
सहा सहा दात होते का दोघं?
हो, मद्रासी दोघं.
कामाला वगैरे?
गाडा वखराला चालू आहे, कंप्लेंट आहे.
काळा वकराला कंप्लेंट आहे.
हो, मद्रासी मद्रासी.
कोणते? मद्रासी आहे का? मद्रासी आहे. आणि बाजूचे गावरान खिल्लार यांचे काय सांगितले?
हे गावरान गेला रे. हो, पंच्याऐंशी सांगायचे त्यांचे.
पंच्याऐंशी सांगायचे.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
त्यांच्या व्यवहाराला बसले तर कमी जास्त दोन तीन हजार कमी जास्त.
हो, हे तिघं टायराचे तिघं.
आणि बाजूचे तिघं टायराचे आहे का?
हो, दीड लाख सांगायचे तिघांचे.
ते टायर यांचे काय सांगितले तरी? तिघांचे दीड लाख, एक चाळीसला देऊन टाकू.
हो, एक चाळीसला देऊन देऊ. हो,
तुम्हाला तुझं नाव आणि नंबर सांग ना एक वेळेस.
आपला पैजू शेठ त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
हो, बारा.
तर मित्रांनो तुम्हाला नंबर दिला आहे, त्यांची पूर्ण दावणच दाखवतो मी तुम्हाला आज. हे धुळ्याचे व्यापारी यांचे हा सिंगल आहे का?
हे एकटा आहे. हो, गावरान आहे तो.
गावरान त्याचे काय सांगितले?
हो, त्याचे एक्केचाळीस सांगायचे.
एक्केचाळीस सांगायचे आणि पस्तीसला देऊन टाकायचे त्याचे.
हो, पस्तीसला देऊन देऊ. हे मावी दोघं पासष्ट सांगायचे, साठला देऊन देऊ.
हे दोघं मावळी गावरानमध्ये पासष्ट सांगायचे का? साठला देऊन टाकून. ये हो पैसे भाऊ हे दोघांचे.
हे दोन
दोन मिनटं. एक एक काळ्यांचे दिल्या गेले, कितीला गेले ते?
हे ते दिले ते. ते दिले ते.
हे हे रे भैया.
यांचे पासष्ट आहे.
पासष्ट आहे, पंच्याऐंशी सांगायचे.
पंच्याऐंशी सांगायचे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला आता कमी जास्त होऊन तर तुम्हाला इतर दा दा हे पण दाखवतो मी तुम्हाला.
करून घेऊ दोन तीन हजार.
आता जे शेतकरी जोड्या आहेत त्या दाखवतो. इथं व्यापाराच्या होत्या. आज बाजार फुल मंदीचाच आहे.